बघा कुठनं चाललंय याच्या आईला बावळट मूर्ख माणूस. तर welcome मित्रांनो, welcome to my another vlog. आणि हा मी थोडा जास्त लेट शूट करतोय, ठीक आहे, कारण पण तसं आहे दुपारी मला शूट करायचं होतं, पण काय आलं, मी माझ्या मागे थोडीशी जरा घरची कामं होती आणि मी जर ते पण मी शूट करू शकलो असतो, पण प्रॉब्लेम असा झाला की मी जर ते शूट केलं असतं तर ते काय नीट बनलं नसतं. मग मी ठरवलं ठीक आहे, जरा ज्यावेळेस आपलं शिफ्ट चालू होईल, माझं काम चालू होईल त्यावेळेस मी स्टार्ट करेल. पण भाई मी गेलो गाडी वॉश करायला आणि तिथं माझ्या गाडीचा विषय काय की तिचं बॅटरीचं जो टर्मिनल आहे ना, तर तिथं आहे ना थोडं ते वरचे कवर आहे ना ते एक निघलेलं आहे माझ्याकडनं. मग त्या टर्मिनलला थोडंसं जर पाणी लागलं तर गाडी चालू होत ना लवकर, अंटील ते सुकत नाही. मग मी तिथं थांबलो सुकेपर्यंत. तर मी कपड्यांनी पुसलं पण त्याने काही इफेक्ट झाला नाही. मग मला थांबायला लागलं. मग मला झाला लेट माझं लॉग इन करण्यासाठी. मग ते झालं एकतर अर्धा तास लेट झाला. 5:30ची शिफ्ट होती माझी, मी लॉग इन केलं 6 वाजता, ठीक आहे. आता लॉग इन केल्यानंतर ना परत मग माझा पहिला ब्रेक होता तो एकदम क्विक आला आणि मग तेवढ्यात मला लागली होती थोडीशी भूक. मग म्हणलं ठीक आहे नंतर खाऊया आपण. मग मी पहिले म्हणलं आता व्हिडिओ काढायला लागेल, मी अजून रेकॉर्ड काय केलेलं नाही आहे. सो लगेच निघालो मी आणि बाहेर आलो. बाहेर आलो तर बघतो मेन रोडला पूर्ण जॅम. म्हटलं यार आता काय करणार. मग मी काय केलं, मी मग माझ्या एरियाच्या बॅक साईडला गेलो मी आणि तिथं एक व्हिडिओ काढला, पण तो जसा मला हवा होता तसा काय बनला नाही. सो मग मी म्हटलं की चला आता मग माझा दुसरा ब्रेक आहे, मग मी पटकन खाऊन घेतलं. आता माझ्याकडं फक्त 15 मिनटं आहेत, मी 15 मिनटात खाल्लं आणि आता एवढ्या 15 मिनटात मला रेकॉर्ड करायचं होतं. सो म्हटलं ठीक आहे. मग आता मी आज जास्त काय नाही, म्हणजे असं वेगळं काय स्पॉट करायला जाणार नाही. मी फक्त आज काय केलं ते मी सांगणार आहे. तर मी काय पहिले दुपारी मला जसं की व्लॉग म्हणजे जो व्हिडिओ रेकॉर्ड करत होता ना, सो मी काय विचार केला की मी हे रेकॉर्ड करू शकतो जे आता करतोय, पण मी जर ते रेकॉर्ड करत बसलो असतो तर माझी दोन्ही कामं राहिली असती ना, रेकॉर्डिंग झालं असतं ना माझं ते काम पूर्ण झालं असतं. म्हणून मग मी पहिले त्या कामावर फोकस केला. तर काय झालं, आता पाणी तापायला ठेवलं होतं गॅसवरती आणि माझ्याकडनं ते जे गॅस वरती म्हणजे ज्यावर आपण वस्तू ठेवतो ना स्टोव, आणि स्टोवच्या वरती ते साईडला एक असते जागा, त्याच्यावर आपण काय पण ठेवतो. तर ते ठेवल्यावर काय झालं की ते थोडंसं बाहेर आलं आणि ते झालं टच काचेला गॅसच्या, आणि ती गॅसची जी काच आहे ती गरम झाली की डायरेक्ट क्रॅक होते आणि ते एवढं गरम झालं ते डायरेक्ट फुटलं, पूर्णच फुटलं. मग आता ते डोक्याला ताप वाढला होता. मग मी गेलो, दुसरी एक शेगडी शोधली, ती घेतली, ती घरी आली, ती फिटमेंट केली. फिटमेंट केल्यानंतर ती पेटवून बघतो ते पेटना, कारण माझ्या बिल्डिंगमध्ये लाईन आहेत गॅसच्या आणि आपलं जे सिलेंडर असतं त्यांचं प्रेशर वेगळं असतं आणि जे लाईन्स आहेत त्यांचं प्रेशर कमी असतं, मग ते चालत नव्हतं. मग परत ती शेगडी घेतली, मी गेलो परत त्या दुकानामध्ये, त्यांच्याकडनं ते जे त्याचे त्याला निप्पल्स असतात, त्या निप्पल्सचं होल वाढून घेतलं, तिथं माझा अर्धा पाऊण तास गेला. तिथनं घरी आलो, सगळं चेक केलं. मग म्हटलं अरे गाडीला घाण आहे, तिला ल्यूब मारला नव्हता मेन म्हणजे ड्यूकला. मग मी गेलो, ती वॉश केली, तिथनं मग वॉश केलं ती चालू होत नव्हती, थांबलो. मग तिथनं गेलो, तिला ल्यूब मारला, ल्यूब मारून घरी आलो आणि मग नंतर लॉग इन केलं, ते झालं लेट.
साडेपाचचं लॉग इन होतं माझं, मी केलं 6 वाजता लॉग इन. तोवर मला इकडून फोनवर फोन यायला लागले माझे TLचे आणि जे WFM असतात ना, वर्कफोर्स मॅनेजमेंट, त्या माणसाचे कॉल यायला लागले की अरे भाई तू गेलाय कुठं? म्हटलं बाबा असं असं झालेलं आहे, थांब थोडा धीर धर. आणि आता अरे हे काय, अरे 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 तो फोनवर बोलतोय बाबा आणि तर तो रोड क्रॉस करतो, दिसतोय का तो? त्याच्या आईचं बावळट, हे आकलंच नाही भाई लोकांना. आपल्या इथे असली दळभद्री आहेत ना. अरे मी कुठं, अरे बापरे <laughs> चेंगरायचो मी, जाऊ काय मागं? चलो चलो, काय आता ही निघाली गाडीत, आपण पण निघणार ना भाई, चलो. दुचाकीचा फायदा नको का आपल्याला? अहो ब्लाइंड स्पॉटला थांबलाय हा. चला आता इथनं जाऊया. अरे वा, हा भक्तिशक्तीचा रोड आहे मित्रांनो. आणि हा मला आवडायचा अगोदर, पण एवढी तिथं लय गर्दी झाली आहे मोकार. माझं लय डोकं फिरते एकदा आधीच तुम्हाला माहिती आहे ना, आपलं डोकं गर्दी म्हणलं की फार एकदम लय लय डोकं फिरतं माझं. ओहो कोणीतरी नवीन नवीन ग्लॅन्झा घेतलेली आहे. पेढे खायला येऊ का? अय ब्रँड न्यू ग्लॅन्झाचे पेढे नाही, जाऊ द्या, काय विषय नाही, आपण घेऊ आपले दुसरे. आता जातो. हां, आणि त्यात माझी एक फ्रेंड आहे, तर ती माझे व्हिडिओ बघत होती, तर तिने मला तो व्हिडिओ पाठवला आणि बोलली की अरे यार तुझा आवाज क्लिअर येत नाही आहे, तर मग थोडंसं कर आता. मग आता मी काहीतरी जुगाड शोधतो माझ्या आवाजसाठी, कारण काय आलं, माझ्याकडे एक माईक होता, तो होता एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा, एकदम फालतू, एकदम फालतू. माझे पैसे वेस्ट झाले भाई तो माईक घेऊन. तर तो माईक आहे ना, त्यातनं आवाज रेकॉर्ड होत नव्हता. सो मी काय डिसाईड, मग मी म्हटलं आता जुगाड काय करावा, तर मी काय करतो, मी फोन ठेवतो हेल्मेटमध्ये, ठीक आहे, आणि मग रेकॉर्डिंग स्टार्ट करतो. तर त्यामुळे थोडासा मला ऑडिओ इम्प्रूव्हमेंट आहे, नॉईज कॅन्सलेशन पण आहे आपला, तर भाई एकतर प्रो आहे आपला, त्यामुळं काय विषयच नाही. पण तरीसुद्धा थोडंसं आवाज कमी येतोय असं मला माझ्या दिदीने सांगितलं, माझ्या मित्रांनी सांगितलं, आता हिनी पण सांगितलं मला. सो आता मला याबद्दल काय ना काहीतरी जुगाड करायला लागेल आणि तो मी शोधतो, काय विषय नाही, आपण करणार ते. अपने को व्हिडिओ को बना कर डालने का है तो डालने का है. आणि आता जर परवा नंतर ना थोडा मी जास्तच मोटिवेट झालेलो आहे, कारण माझा जो मित्र आहे त्याची ती एक कमेंट मला माझं जे एक असतं ना की भाई कोण काय म्हणल, त्यातनं ओव्हरकम करण्यासाठी ती लय महत्त्वाची ठरलेली आहे मला. आता मला एवढं काय वाटत नाही आहे, जर आता दुसरं कोणी काय पण बोललं ना तर मला एवढा फरक त्याचा पडणार नाही, मला समजलेलं आहे. आणि if in case पडलाच तर त्यातनं कसं बाहेर यायचं हे पण आता मला माहिती आहे, त्यामुळे मी लोड घेणार नाही आहे. आता इथं मी आलो तर भक्तिशक्तीत, मी तुम्हाला जरा आपल्या भारताचा झेंडा दाखवतो. अरे हे घ्या MIDC कामगार, बापरे. अरे मी पण असं जायचो, बॉश माहिती आहे कंपनी बॉश, मी त्या बॉश कंपनीत कामाला होतो, एक महिना केला असेल. बाप रे भाई, हे MIDCचं आयुष्य एवढं खराब आहे ना, म्हणजे एक वेळेस हे परवडलं, म्हणजे इथं कसं, इथं मेंटल स्ट्रेस आहे, पण तिथं मेंटल फिजिकल तिकडे दोघांना घोडा लागतो. शरीराची तर वाट लागतीच, डोक्याची पण लागते भाई ना झोप. आणि त्यात ते शिफ्ट असतात ना 15 दिवसाला. आता इथं कसं मी काय करतोय, माझी मंथली रोटेशनल आहे, त्यांचं जरा वेगळाच किस्सा आहे भाई, एकदम डेंजरस आहे ते, त्यामुळं हां अजिबात नाही. हां तर मी हे सांगत होतो की माझा जो मित्र आहे त्यांनी जे मला कमेंट केली होती त्या कमेंटचा मला फायदा झाला आणि मी इझिली आता कुठली पण गोष्ट असेल त्यातनं ओव्हरकम करू शकतो. ठीक आहे, एक मिनिट जरा मी माईक चेक करतो माझा. ओके, तर आत्ता फक्त झालेले आहेत 8 मिनिटं आणि माझ्याकडे आहेत 15 मिनिटं. So I can take few more minutes and I can record.
So this is beneficial for me. Sir मी काय करायला थोडंसं पुढं जाईल मी आणि पूर्ण फिरून येईल, कारण हा रस्ता भाई एकदम चुम्मेश्वरी आहे. अरे यार, low fuel level guys, low fuel level. अभी फिर से तुम्हारे भाई को पेट्रोल भराना पडेगा. कोई नाही कोई नाही. हा, पण यावेळेस भरपूर गेलं. हां, आता पेट्रोलबद्दल मला एक सांगायचं आहे, तुम्ही ज्या गाडीला पेट्रोल वापरता ना तर ते कुठल्या कंपनीचं वापरता हे लय इम्पॉर्टंट आहे मायलेजसाठी, तुमच्या ॲव्हरेजसाठी. कारण मी आहे ना, माझी ज्यावेळेस ॲक्टिवा होती नवीन घेतलेली मी तिला 2020ला, तर इनिशियली मी तिला पहिले 5 ते 6 हजार किलोमीटर्सपर्यंत फक्त शेल वापरलेलं आहे. एकदा तर मी 134 रुपये लिटरनी पेट्रोल टाकलेलं आहे, ते पण नॉर्मल शेलवरती. आणि त्यामुळे माझ्या गाडीचं जे ॲव्हरेज आहे ना सध्या ते 55+ मिळतं मला, आणि मिनिमम 50पर्यंत, लयच काय झालं ना तर 50पर्यंत येतं, नाही तर ते 55+ ॲव्हरेज मला मिळतं. तर तुम्ही जर चांगलं फ्यूल वापरताय, तुमच्या गाडीचं कंबशन क्लीन होणार आहे, तुमच्या गाडीची पॉवर डिलिव्हरी चांगली राहील, तुमच्या गाडीचं इंजिन एकदम स्मूथ चालेल आणि ॲव्हरेजला पण फरक पडणार आहे. आता मी माझं पर्सनल ओपिनियन सांगतोय, मी शेल युजर आहे. पेट्रोल असेल डिझेल असेल मी शेलला टाकतो. एकदम रेअरली असं होतं की मी कधीतरी HPला घुसत असेल. आणि आता मी ॲक्टिवा तर सध्या मी HP किंवा नायरा किंवा शेल टाकतो, पण आता हिच्यात मी स्पेसिफिकली शेललाच जातोय, कारण इम्पॉर्टंट आहे भाई E20चा विषय. मग आता तुम्ही पेट्रोल चूज करताना आता मी बघितलेलं आहे की लोक इंडियन ऑइल्सला जातात XP 100 टाकायला. तर आता मी ज्यावेळेस विचारलं होतं ना शेलवरती, तर आता मे बी त्यांना माहीत नसेल, पण पॉवर पेट्रोलमध्ये सुद्धा इथेनॉल आहे, पण त्याचं ब्लेंडिंग कमी आहे नॉर्मल पेट्रोलपेक्षा. मग आता जर तुम्हाला इथेनॉलमुळे रस्टिंग वगैरेचा इश्यू होतो, हे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, मायलेज ड्रॉप होते, पॉवरला पण इफेक्ट पडतोय. मग तुम्ही ट्राय करा की तुम्ही ॲटलिस्ट लोकल म्हणजे ना का HP, Bharat petroleum, Indian ऑइलचं हे पेट्रोल टाकण्यापेक्षा साधंच पेट्रोल टाका, पण शेलचं टाका. एक 4-5 रुपयांनी महाग असेल, मला माहिती नाही की नॉर्मल कितीला आहे, पण तुम्ही शेलचं यूज करा. कारण तुम्ही जर पेट्रोल हे यूज कराल ना शेलचं, तर त्याने तुमचं कंबशन चांगलं राहतं, क्लीन कंबशन होणार आहे. आता E20 आहे त्यामुळे थोडा इश्यू होणार आहे, पण तेवढा नाही होणार जेवढा बाकीच्यांमुळे होतोय. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.